नमस्कार, आज आपण मकर संक्रांती विशेष तिळगुळ पोळी तयार करणार आहोत. ही पोळी पहा, अगदी पुरीसारखी टम्म फुगलेली आहे. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. त्यासोबतच खूपच खरपूस आणि खुसखुशीत तयार झालेली आहे. पोळी भाजताना मध्येच कुठेही फुटलेली नाही, पोळीमधून गूळ बाहेर आलेला नाही, पोळी अजिबात चिवट किंवा चिकट झालेली नाही. अशी परफेक्ट पोळी तयार होण्यासाठी मी व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या बारीक सारीक टिप्स सांगितलेल्या आहेत. कारण ही पोळी तयार करताना, पोळीचं पीठ भिजवताना आणि सारण बनवताना मी एक खास पदार्थ वापरलेला आहे, त्यामुळे आपली पोळी अजिबात चिवट किंवा चिकट होणार नाही. त्यासोबतच लाटताना मध्येच कुठेही फुटणार नाही किंवा भाजताना त्यामधून गुळही बाहेर येणार नाही. ही पोळी मस्त अशी आठ दहा दिवस आरामशीर टिकते. लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तींपर्यंत सर्वांनाच खूप आवडते. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तिळगुळ पोळी बनवण्यासाठी सर्वात आधी आपण पीठ भिजवून घेऊयात. त्यासाठी एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ स्वच्छ चाळून घ्यायचं आहे. आपण नॉर्मली चपातीसाठी जे पीठ वापरतो अगदी सेम तेच पीठ मी या ठिकाणी वापरलेलं आहे. आता एक वाटी गव्हाच्या पिठासाठी आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना, त्या चमच्यापेक्षा आपल्या घरामध्ये थोडासा मोठा चमचा असतो, त्या चमच्याने मी चार चमचे बेसन पीठ या ठिकाणी घातलेलं आहे. असं थोडंसं बेसन पीठ घातल्यामुळे काय होतं, आपली जी तिळगुळ पोळी आहे ना ती मस्त अशी खुसखुशीत तयार होते, अजिबात चिवट किंवा चिकट तयार होत नाही. आता लगेचच चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे घातलेले मीठ आणि बेसन पीठ गव्हाच्या पिठासोबत अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपली पोळी मस्त अशी खुसखुशीत तयार होण्यासाठी मी या ठिकाणी दोन चमचे तूप घालणार आहे आणि तूप चांगलं कडकडीत गरम करून घेणार आहे. कडकडीत तुपाचं मोहन आपल्याला या पिठामध्ये घालायचं आहे. हे पहा, तूप चांगलं मी गरम करून घेतलेलं आहे. हे कडकडीत तुपाचं मोहन पिठामध्ये घालायचं आहे आणि चांगलं चोळून घ्यायचं आहे. असं तुपाचं मोहन घातल्यामुळे सुद्धा आपली पोळी मस्त अशी खुसखुशीत तयार होते. एक वाटी गव्हाच्या पिठासाठी साधारणतः आपल्याला दोन चमचे तूप पुरेसं होतं. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व तूप जे आहे ते सगळं व्यवस्थित असं चोळून घेतलेलं आहे. आता लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. आपण चपातीसाठी ज्या पद्धतीने पीठ भिजवून घेतो ना, अगदी सेम त्याच पद्धतीने भिजवायचं आहे, पण त्यापेक्षा थोडंसं घट्ट ठेवायचं आहे, जास्त देखील सैलसर ठेवायचं नाही. चला तर लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून मस्त असं पीठ भिजवून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे मी तिळाच्या पोळीसाठी लागणारे पीठ भिजवून घेतलेलं आहे. जास्त घट्ट देखील नाही आणि जास्त एकदम सैलसर देखील नाही, मध्यम असं मळून घेतलेलं आहे. आता अगदी थोडंसं वरतून तूप लावायचं आहे आणि पुन्हा चांगलं एक दोन मिनटं मळून घ्यायचं आहे. हे पहा, ह्या पद्धतीने म्हणजे आपली तिळाची पोळी कशी मस्त अशी टम्म देखील फुगेल आणि अगदी लाटताना अजिबात कुठेही फाटणार वगैरे नाही, मस्त अशी लाटून तयार होते. हवी तशी पातळ किंवा जाड तुम्ही लाटून घेऊ शकता.
चला तर अशा पद्धतीने मी चांगलं पीठ भिजवून घेतलेलं आहे. लावलेलं तूप देखील व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. आता एक साधारणतः अर्धा तास तरी आपल्याला हे पीठ असंच भिजत ठेवायचं आहे साईडला, जेणेकरून चांगलं असं पीठ भिजेल आणि पोळ्या देखील अगदी छान तयार होतील.
पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण पोळीसाठी लागणारं सारण तयार करून घेऊयात. त्यासाठी मी या ठिकाणी एक वाटी गावरान पांढरे तीळ घेतलेले आहेत. ज्या वाटीने तीळ मोजून घेतले ना, अगदी सेम त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत. आणि आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्या चमच्याने मोजून तीन ते चार चमचे बेसन पीठ घेतलेला आहे. आणि दीड वाटी सुरीने एकदम बारीक कापून घेतलेला गूळ घेतलेला आहे. लक्षात ठेवा, गूळ घेताना साधाच गूळ घ्यायचा आहे, चिकीचा गूळ अजिबात वापरायचा नाही. त्यासोबतच पोळी भाजण्यासाठी आपल्याला ह्या ठिकाणी साजूक तूप देखील लागणार आहे. सर्व साहित्य मोजण्यासाठी तुम्ही तुमच्या घरातील कोणतीही एकच वाटी वापरा आणि अगदी सेम त्याच वाटीने मोजून सर्व साहित्य मोजून घ्या, म्हणजे तुमच्या पोळीचं सारण जे आहे ना ते अगदी परफेक्ट तयार होईल आणि मस्त अशी पोळी तयार होईल. आता सुरुवातीला आपण घेतलेले एक वाटी तीळ अगदी खमंग आणि खरपूस भाजून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, तीळ अगदी जास्त डार्क रंगावरती सुद्धा भाजायचे नाहीत, नाहीतर काय होतं तिळाला जास्त कडवट चव येते आणि पोळीसुद्धा थोडीशी कडवट लागू शकते. त्यामुळे लक्षात ठेवा, मंद ते मध्यम आचेवरती सतत हलवत हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला तीळ खमंग भाजून घ्यायचे आहेत. या ठिकाणी एक तीन ते चार मिनिटातच तीळ भाजून तयार झालेले आहेत. आता हे भाजून घेतलेले तीळ एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि पूर्णपणे थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. लगेचच घेतलेले अर्धी वाटी शेंगदाणे देखील अगदी साल सुटेपर्यंत मंद ते मध्यम आचेवरती सतत हलवत आणि हलकेसे डाग पडेपर्यंत खमंग आणि खरपूस भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, या ठिकाणी शेंगदाणे देखील अगदी खरपूस आणि खमंग भाजून घेतलेले आहेत. मस्त असे शेंगदाण्याचे साल सुटलेले आहेत, हलकेसे डाग देखील पडलेले आहेत. आता भाजून घेतलेले शेंगदाणे एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. आता लगेचच आपण जे पोहे खाण्याचे चार ते पाच चमचे बेसन पीठ घेतलं होतं ना, ते बेसन पीठ देखील अगदी असं काहीही न घालता कोरडंच खमंग भाजून घ्यायचं आहे, हलकासा रंग बदलेपर्यंत. हे पहा, असं सारणामध्ये बेसन पीठ घातल्यामुळे काय होतं, जे आपलं स्टफिंग आहे ना तिळपोळीसाठी लागणारं ते चांगलं मिळून येतं आणि मिळून आल्यामुळे काय होतं, आपली आपण जेव्हा पोळी लाटतो आणि लाटून झाल्यानंतर भाजतो ना, भाजताना बऱ्याच वेळा काय होतं, गूळ बाहेर होतो, तव्याला चिटकतो, पोळी करपते. तर असं होऊ नये म्हणून आपल्याला ह्या ठिकाणी आवर्जून बेसन पीठ वापरायचं आहे. त्यामुळे आपलं सारण मिळून येईल आणि आपली पोळी न फुटता, गूळ बाहेर न येता मस्त अशी खुसखुशीत टम्म फुगलेली आपली तिळपोळी तयार होईल. त्यामुळे लक्षात ठेवा, बेसन पीठ थोडंसं आवर्जून घाला. हे पहा, हलकासा रंग बदललेला आहे. अगदी ह्याच रंगामध्ये तुम्हाला देखील बेसनपीठ भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजून घेतलेले बेसनपीठ वाटीमध्ये काढून घेऊयात आणि थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. हे पहा, अशा प्रकारे भाजलेले तीळ, शेंगदाणे आणि बेसनपीठ मी पंख्याखाली चांगलं पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे.
आता आपण सुरुवातीला तिळाची एकदम बारीक पावडर तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेले सर्व तीळ काढून घ्यायचे आहेत आणि मिक्सर बंद चालू बंद चालू करत तिळाची एकदम बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, मिक्सर जास्त वेळ एकदम चालू ठेवायचं नाही, नाहीतर काय होतं, तिळामधलं तेल रिलीज होतं आणि तिळाच्या पावडरचा गोळा तयार होतो. त्यामुळे लक्षात ठेवा, मिक्सर बंद चालू बंद चालू करूनच आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे मस्त अशी बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. आता ही तयार करून घेतलेली पावडर देखील एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता ह्याच पद्धतीने आपण जे अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेतले होते ना, ते सुद्धा एकदम बारीक करून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यांची मी या ठिकाणी सालं न काढता असेच डायरेक्ट बारीक करून घेणार आहे. तुम्हाला जर सालं काढायची असतील तर तुम्ही सालं काढून सुद्धा हे शेंगदाणे बारीक करून घेऊ शकता. अशा प्रकारे मी शेंगदाण्याची देखील एकदम मस्त अशी बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. हे पहा, परफेक्ट. आता तीळ पावडर काढून घेतलेल्या ताटामध्ये शेंगदाण्याची पावडर देखील काढून घ्यायची आहे. आता आपण जो सुरुवातीला दीड वाटी गूळ सुरीने कापून घेतला होता ना, तो सर्व गूळ या तीळ आणि शेंगदाण्याच्या पावडरसोबत काढून घ्यायचा आहे. एक वाटी तीळ आणि अर्धी वाटी शेंगदाण्यासाठी दीड वाटी गूळ घ्या, हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता हा घातलेला सर्व गूळ अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे मिश्रण आहे ना कोरडं, ते पुन्हा थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि एक दोन वेळा पल्स मोडवरती चांगलं फिरवून घ्यायचं आहे प्रत्येक बॅच. असं केल्यामुळे काय होणार आहे, आपण जो घातलेला गूळ जो आहे ना तो तीळ आणि शेंगदाण्याच्या पावडरसोबत अगदी व्यवस्थित मिक्स होईल, अजिबात गुळाचे कुठेही खडे शिल्लक राहणार नाही. त्यामुळे असं करायचं आहे, लक्षात ठेवा. चला तर थोडं थोडं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि पल्स मोडवरती एक दोन वेळा चांगलं फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, एक बॅच मी व्यवस्थित बारीक करून घेतलेली आहे. मस्त असं घातलेला जो गूळ आहे ना तो मस्त असं पावडरमध्ये मिक्स झालेला आहे. गुळाचे खडे अजिबात शिल्लक राहिलेले नाही. आता हे तयार करून घेतलेले जे मिश्रण आहे ना ते एका बाउलमध्ये काढून घेऊयात. ह्याच पद्धतीने जे उरलेलं सर्व मिश्रण आहे ते थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी सर्व मिश्रण मस्त असं बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण सुरुवातीला जे चार चमचे बेसन पीठ भाजून घेतलं होतं ना ते सर्व बेसन पीठ बारीक करून घेतलेल्या मिश्रणामध्ये घालायचं आहे. लगेचच अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे. तुम्ही ह्या मिश्रणामध्ये चिमूटभर मीठसुद्धा घालू शकता. हे पहा, अशा प्रकारे घातलेलं बेसन पीठ आणि वेलची पावडर अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे बारीक करून घेतलेल्या मिश्रणामध्ये. तुम्ही या ठिकाणी वेलची पावडर आणि जायफळ पावडरसुद्धा ॲड करू शकता तुमच्या आवडीनुसार. हे पहा, अशा प्रकारे सर्व मिश्रण मी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला तिळगुळ पोळीसाठी लागणारे जे सारण आहे, स्टफिंग आहे, ते अगदी मस्त असं परफेक्ट तयार झालेलं आहे. माझा बाउल थोडासा छोटा पडत आहे, त्यामुळे मी हे जे तयार केलेले जे मिश्रण आहे ना ते एका मोठ्या ताटामध्ये घालते आणि पुन्हा चांगलं असं मिक्स करून घेते. म्हणजे कसे सर्व मिश्रण एकसारखं मिक्स होईल आणि गुळाची पोळी जी आहे ना ती छान अशी तयार होईल.
मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपलं जे स्टफिंग आहे त्याला मस्त असं बाइंडिंग आलेलं आहे. थोडंसं मिश्रण हातात घेऊन दाबल्यानंतर मस्त असा लाडू तयार होत आहे. अगदी ह्याच पद्धतीने तुमचं देखील सारण तयार झालं पाहिजे. आता आपण हे तयार करून घेतलेलं सारण ना एका मोठ्या डब्यामध्ये भरून ठेवूयात आणि लागेल तसं घालून आपण तिळपोळ्या बनवायला सुरुवात करूयात. या ठिकाणी अर्धा ते पाऊण तास झालेला आहे. मळून घेतलेले पीठ जे आहे ते चांगलं भिजलेलं आहे. आता आपण लगेचच तिळाच्या पोळ्या बनवायला सुरुवात करणार आहोत. आता हे भिजवून घेतलेले पीठ जे आहे ना ते एक दोन मिनटं पुन्हा चांगलं असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पीठ अगदी मस्त असं मऊसूत आणि मध्यम घट्ट असं मी मळून घेतलेलं आहे. अगदी ह्याच पद्धतीने तुम्ही देखील पीठ भिजवायचं आहे. आता पिठाचे छोटे छोटे उंडे तयार करून घ्यायचे आहे. आपण पोळीसाठी ज्या पद्धतीने उंडा तयार करून घेतो ना अगदी त्याच पद्धतीने तयार करायचा आहे, फक्त थोडासा छोटा बनवायचा आहे. तुम्हाला पोळ्या केवढ्या मोठ्या छोट्या हव्या असतील ना तुम्ही त्या अंदाजानुसार हे पिठाचे उंडे तयार करून घेऊ शकता. आता ही तिळाची पोळी लाटण्यासाठी थोडंसं मी तांदळाचं पीठ वापरणार आहे. तांदळाचं पीठ नसेल ना तर गव्हाचं पीठ वापरलं ना तरीसुद्धा चालेल. तांदळाच्या पिठामुळे कसं पोळी मस्त अशी खुसखुशीत व्हायला मदत होते. या ठिकाणी आपण तयार केलेले सारण आहे ते एका मोठ्या डब्यामध्ये मी भरून ठेवलेलं आहे, कारण मी लागेल तशा पोळ्या तयार करणार आहे. आता जो तयार केलेला पिठाचा उंडा आहे ना तो तांदळाच्या पिठामध्ये व्यवस्थित असा बुडवून घ्यायचा आहे. हे पहा या पद्धतीने. आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे हातांच्या बोटांनी मस्त अशी खोलगट वाटी तयार करून घ्यायची आहे. हे पहा या पद्धतीने वाटीचा जो मधला भाग असतो ना तो थोडासा आपल्याला जाड ठेवायचा आहे आणि वरचा भाग थोडासा असा पातळ करत जायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने मी मस्त अशी खोलगट वाटी तयार करून घेतलेली आहे. आता अशी खोलगट वाटी तयार करून घेतल्यानंतर काय करायचं, वाटी अशी तळहातावरती ठेवायची आणि तयार केलेलं तिळपोळीसाठी लागणारं जे सारण आहे ना ते वाटीमध्ये भरून घ्यायचं आहे. हातांच्या मदतीने सारण जे आहे ना ते चांगलं असं दाबून घ्यायचं आहे. भरपूर सारण भरायचं आहे, अजिबात कंजूसी करायची नाही. सारण जेव्हा तुम्ही जास्त भराल ना तेव्हाच तुमची पोळी चवीला देखील अजून खूप छान लागते. पिठाचा जो उंडा असतो ना तो कमी ठेवायचा आहे आणि सारण जास्त भरायचं आहे. पोळी अजिबात फुटणार नाही, कारण आपण ह्यामध्ये बेसन पीठ ॲड केलेलं आहे सारणामध्ये सुद्धा आणि पीठ मळताना सुद्धा, त्यामुळे त्याचं अजिबात टेन्शन घेऊ नका. मस्त अशी तुमची पोळी तयार होणार आहे. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे अंगठ्याने असं सारण आपल्याला दाबून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने. आणि जो पिठाचा उंडा आहे ना तो असा वरती खेचत जायचा आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे चांगलं असं दाबून घ्यायचा आहे उंडा तयार केलेला. हे पहा व्यवस्थित असं मी पॅक करून घेतलेला आहे. आता जो एक्स्ट्राचा जो कणिकचा भाग असतो ना तो काढून टाकायचा नाही, असा चांगला असा प्रेस करून घ्यायचा आहे आणि मस्त असा व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे उंडा तयार करून घ्यायचा आहे. हे पहा या पद्धतीने चांगलं तळव्याने प्रेस करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं, जे सारण आहे ना ते चांगलं असं पोळीच्या कडांपर्यंत पोहोचलं जातं आणि तिळपोळी मस्त अशी खुसखुशीत होते, अजिबात चिवट किंवा चिकट होत नाही. आता असा उंडा मस्त असं तयार करून घेतलेला आहे. आता आपण लगेचच पोळी लाटायला सुरुवात करणार आहोत. पुन्हा असं तांदळाचं पीठ लावायचं आहे आणि मस्त अशी पोळी लाटून घ्यायची आहे. ही तिळाची पोळी ना एकदम देखील जाड लाटायची नाही, थोडीशी पातळच लाटायची आहे. आपण नॉर्मली चपात्या ज्याप्रमाणे करतो ना, आपण नॉर्मली जी चहा चपाती किंवा रोजच्या पोळी पोळी भाजी जी करतो ना त्याचप्रमाणे तुम्ही लाटून घेतली ना तरीसुद्धा चालेल. जर तुम्हाला जाड आवडत असेल ना तर थोडी जाड पोळी बनवली तरीसुद्धा चालेल. हे पहा, अजिबात पोळी लाटताना कुठेही फुटत नाही, एकसारखी अशी मी पातळ पोळी लाटून घेतलेली आहे. जेवढी जमेल ना तेवढी मी पातळ लाटून घेतलेली आहे. मध्ये मध्ये जर तुम्हाला पिठाचा गरज लागली तांदळाच्या पिठाची तर लावायचं आहे आणि पोळी मस्त अशी लाटून घ्यायची आहे. मस्त अशी मी या ठिकाणी पोळी लाटून घेतलेली आहे, अजिबात कुठेही मध्येच फुटलेली नाही. मस्त अशी गोलाकार आणि पातळ पोळी लाटून तयार झालेली आहे. आता आपण लगेचच भाजायला घेणार आहोत. आता पॅनवरती ही तयार करून घेतलेली पोळी घालून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूनी अगदी खरपूस भाजून घ्यायची आहे. ही पोळी भाजताना सुरुवातीला गॅस मोठा ते मध्यम ठेवायचा आहे आणि मस्त अशी पोळी भाजून घ्यायची आहे. तुम्ही तूप किंवा तेल लावून कोणत्याही पद्धतीने ही पोळी लाटून घेऊ शकता. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपली पोळी मस्त अशी खरपूस भाजून तयार होत आहे. अजिबात कुठेही फुटलेली नाही, गूळ बाहेर आलेला नाही, कारण आपण हे सारण बनवताना यामध्ये थोडंसं बेसन पीठसुद्धा ॲड केलेलं होतं, त्यामुळे अजिबात पोळी न फुटता मस्त अशी पोळी टम्म फुगलेली आहे. पोळीला रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे, मस्त अशी टम्म फुगलेली आहे आणि अगदी खुसखुशीत तयार झालेली आहे. चला तर ह्याच पद्धतीने तुम्हाला मी आणखीन एक पोळी तयार करून दाखवते. लक्षात ठेवा, या तिळाच्या पोळ्या बनवताना तुम्ही एकतर तेल किंवा तूप लावून भाजू शकता, पण जर तुम्हाला प्रवासामध्ये ह्या पोळ्या न्यायच्या असतील ना तर मी सजेस्ट करेन की तेल लावून तुम्ही ह्या पोळ्या भाजून घ्या, खूप छान तयार होतात. आणि ह्या ज्या पोळ्या आहे ना त्या साधारणतः आठ ते दहा दिवस आरामशीर टिकतात, अजिबात खराब होत नाही. सारण महिनाभर फ्रीजमध्ये आरामशीर टिकतं. लागेल तेव्हा तुम्हाला जर गरम गरम पोळ्या आवडत असतील ना तर गरम गरम पोळ्या सारण भरून तुम्ही करून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. लहान मुलांनासुद्धा ह्या तिळाच्या पोळ्या खूप आवडतात आणि आता सध्या थंडीचे दिवस चालू आहे, भरपूर तीळ आणि गूळ घालून केलेले असल्यामुळे खूपच पौष्टिकसुद्धा आहेत. ही दुसरी पोळी पहा, ही देखील अगदी छान तयार झालेली आहे आणि आपण आता मस्त अशी तूप लावून खरपूस आणि खमंग भाजून घेणार आहे. मला जर ह्या पोळ्या आहेत ना थोड्याशा मी डार्क रंगावरती भाजते, खरपूस रंगावरती, कारण आमच्या घरामध्ये अशा खरपूस रंगावरती भाजलेल्या पोळ्या आवडतात. जर तुम्हाला अशा नको असेल ना तर कमी रंगावरती सुद्धा तुम्ही भाजून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. हे पहा, ही दुसरी पोळी देखील अगदी मस्त अशी टम्म फुगलेली आहे, अगदी मी खरपूस भाजून घेतलेली आहे. चला तर ह्याच पद्धतीने उरलेल्या सर्व पोळ्या तयार करून घेऊया. पोळीला रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. भरपूर तूप लावून खरपूस पोळी मी भाजून घेत आहे. पोळी पहा अगदी पुरीसारखी टम्म फुगलेली आहे, सर्व बाजूनी फुगलेली आहे आणि जे सारण आहे ना ते पोळीच्या कडेपर्यंत मस्त असं पोचलं गेलं आहे.
जेव्हा सारण सर्व बाजूंनी व्यवस्थित पोहोचतं ना तेव्हाच पोळी मस्त अशी टम्म फुगते. अगदी मी खरपूस भाजून घेतलेली आहे. आता ही खरपूस भाजून घेतलेली तिळाची पोळी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. ह्याच पद्धतीने मी आणखी चार पाच पोळ्या तयार करून घेते. हे पहा, अशा पद्धतीने मी काही पोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. थंड झाल्यावरती ना पोळीचा रंग थोडासा कमी डार्क होतो. आपण ज्या रंगावरती भाजतो ना त्यापेक्षा थोडासा कमी डार्क येतो, त्यामुळे ह्या पोळ्यांचा रंग थोडासा तुम्हाला कमी डार्क दिसत असेल. आता पोळी जेव्हा थंड होते ना तेव्हा मस्त अशी खुसखुशीत तयार होते. पोळी अजिबात चिवट झालेली नाही, चिकट झालेली नाही, मध्येच कुठेही भाजताना फुटलेली नाही. अगदी आतपर्यंत कडेपर्यंत सारण पोळीच्या पसरलेलं आहे. मस्त अशी आपली तिळाची पोळी खुसखुशीत आणि खरपूस तयार झालेली आहे. ह्या ज्या पोळ्या आहे ना ते सात आठ दिवस आरामशीर टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. कशी वाटली तुम्हाला माझी ह्याची रेसिपी? आवडली असेल तर ह्या मकर संक्रांतीला अशा तिळाच्या पोळ्या जरूर करून पहा आणि कशा झाल्या हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. असेच भेटूया एक नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.